नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग बांधवांना हक्क मिळावा म्हणून ग्रामपंचायत कार्यालयाकडून मिळणारा पाच टक्के निधी दिव्यांगांना मिळावा म्हणून अनेक वेळा ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाकडे, गटविकास अधिकारी तसेच जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत विभाग यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा दिव्यांगांना ग्रामपंचायतचा, पंचायत समितीचा निधी मिळत नाही. आणि हे निधी मिळत नसल्यामुळे, अनेक वेळा निवेदनाचे साधे उत्तर मिळत नसल्यामुळं अण्णा हजारे साहेबांनी फार मोठी लढाई लढून माहितीचा अधिकाराचा कायदा लागू केला आणि दोन हजार पाचच्या माहितीचा अधिकाराखाली तरी दिव्यांग बांधवांना गावामध्ये किती विकास झाला, किती निधी आला, त्यामध्ये किती दिव्यांगांना निधी देण्यात आला यांची माहिती मिळावी म्हणून ग्रामसेवक यांच्याकडे अर्ज दिले असता अनेक ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी तो अर्ज घेण्यास नकार दिला. नकार दिला तर काही ग्रामसेवकाने थातुरमातुर उत्तर देत होते, पंचायत समितीवाल्याने थातुरमातुर उत्तर देत होते. त्यांचं समाधान होत नसल्यामुळे जिल्हा परिषदच्या पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे माहितीचा अधिकार चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दाखल केला. चार जुलै म्हणजे आज चौदा ऑक्टोंबर, चार महिने दहा दिवसामध्ये माहितीचा अधिकाराचं साधं उत्तर मिळालेलं नाही. दोन ते तीन वेळेस माहिती अधिकाऱ्याला भेटून त्यांची माहितीच विचारली असता माहिती काढू काढू म्हणतात. आतापर्यंत सध्या कोणालाही माहिती मिळालेली नाही. नऊ सप्टेंबरला एक माहितीचं अर्ज फॉरवर्ड केलेले माहिती मिळाली, म्हणून नऊ सप्टेंबरला मिळालेल्या माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये न तीन सप्टेंबरला माहितीचा अपील केलेला आहे. माहितीचा अपील तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत अपिलाची दखल घेतलेली नाही. माहितीचा अधिकार दाखल करून चार महिने दहा दिवस आणि अपील करून जर दोन्ही जरी करून तिसरं निवेदन दिलेलं आहे की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, आपल्याकडे माहितीचा अधिकार मागितला तरी दिला नाही, अपील करून सुद्धा माहिती दिलेली नाही, म्हणून आमच्या अपीलवर त्वरित सुनावणी घेऊन आमच्या दिव्यांगांना हक्क मिळावा म्हणून तिसरं निवेदन दाखल केलं आणि माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा केली असता जिल्हा परिषदमध्ये जर एका आवक शाखेतून जर क्लर्ककडे जात असं जा जाणं नि निवेदन जात असेल, त्या निवेदनाला जर प्रवास पंचवीस दिवसाचा जर होत असेल तर माहितीचा अधिकार कशाचा, तो अधिकाराचा काय उपयोग, अपील केलेला उपयोग काय? जर सर्वसामान्य नागरिकांना जर माहितीचा अधिकारा जरी अधिकाराखाली माहिती मिळत नाही, अपील करून माहिती मिळत नसेल तर दिव्यांग दप्तर दिरंगाई कायदा आहे का नाही? ज्या अधिकाऱ्याने कनिष्ठ अधिकारी जर वरिष्ठाच्या आदेशाची किंवा कायद्याची अंमलबजावणी करत नसेल तर त्या अधिकाऱ्याला दप्तर दिरंगाई कायदा दिव्यांग कायद्याप्रमाणे त्यांच्यावर योग्य ते चौकशी करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई होणे अपेक्षित आहे. पण असं होईल का? नाही झाल्यास तर आंदोलन करावे लागेल.